ह्याला कसं आहे की स- प्रत्येक गोष्टीसाठी यंत्रणा आहे. आमच्यासोबत पण भरपूर फ्रॉड झाले आहेत, but we are going by the law, we abide by the law, है ना? सर्वजण अं, काय म्हणतात, लॉ आपल्या हातात घ्यायला चालू करतील तर पोलीस स्टेशनची काय गरज आहे?
आता तुम्ही गुन्हा दाखल तुम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, तर तुमची आता काय अपेक्षा आहे पोलीस?
कशाला आपल्याला गृहमंत्र्याची गरज आहे? हां, आम्ही जे गुन्हा दाखल केलेला आहे, बघा, मला पहिल्यांदाच आम्ही असं फेस केलेलं आहे. मी पहिल्यांदा असं बघितलं की हे मॉब लिंचिंग काय असते आणि ह्याला याच्यामध्ये जीव जायचा धोका कसा निर्माण होतो. तर मला हेच आहे की ह्या लोकांनी, ज्या लोकांनी नो तोंडाला तोंड दिलं आहे किंवा अ, हाताला हात दिला आहे, प्रत्येक गोष्टीला होकार दिला आहे ना, हेच खरं आहे आणि लॉ आपल्या हातामध्ये घेऊन मारहाण केली आहे, everybody should you know get the punishment.
तुमचीच एक कर्मचारी जी आहे सना शेख, हिनेच तुमच्या संस्थेबद्दल अपप्रचार केलेला आहे.
Of course तिनेच केलं आहे. ऑफकोर्स तिनेच सर्व स्टार्ट केले आहे.
यात किती तथ्य आहे?
त्यात काही तथ्य नाही आहे. ते तर तिचा पर्सनल एजेंडा आहे. तर तेच मी बोलत, त्यांचा व्हिडिओ दाखवला की दुसऱ्या अकॅडमीच्या त्यांच्या ओनरचं नाव घेऊन जर तो कोण बोलत आहे, तर हे तर एकदम क्लिअर कट केस आहे. अजून आपल्याला काय क्लॅरिटी पाहिजे? एकदम पारदर्शक थिंग आहे की it's a competitor activity. They want that these people should be killed at any cost. हे सर्व बंद झाले पाहिजे. त्यांच्या स्टुडंटचं काय होतं, त्यांच्यावर एफ आय आर होते, त्यांच्याशी आमचं काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला फक्त आमच्याशी घेणं देणं आहे. यांचं सेंटर पहिला कसाही करून बंद करा. तेच मी बोलत आहे की हे अशा एम्प्लॉईजचं हे लास्ट ऑप्शन हेच असतो की खराब करायचं आहे तर बोलून अ, जे आहे पेरेंट्स लोकांना भडकवा, सर्वांना भडकवा. जास्त काही झालं तर नेत्यांना याच्यात इन्व्हॉल्व करा आणि सर्व खराब करून बघा, ते निघून जातील. आता यांचं सामाजिक जीवन आहे, यांच्यावर आरोप झाला आहे आणि आणि ज्यांना ज्यांना जे काही बोललं गेलं, ठीक आहे, त्याच्या पद्धतीने ते निर्माण केलं आणि त्याचा एवढा दुष्परिणाम होईल ते कोणालाच खात्री नव्हती.
म्हणजे त्यांनी नेत्यांना नाही, त्यांनी नेत्यांना
माझ्यासाठी पण, मलाही असं वाटलं नव्हतं मी जेव्हा बसलेलो की एवढं अ, हे तिथे जाऊन संपणार आहे म्हणजे.
सना शेख यांनी नेत्यांना इन्व्हॉल्व्ह केलं, तर नेत्यांनी मॉब लिंचिंग करून तुम्हाला धमकावलं का पैसे द्यायला?
बघा सर, ह्याच्यामध्ये ना कार्यकर्ते जास्त होते आणि ह्यांना बळ कोणाकडून मिळालं? जर यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं, तिथे ते गेले, ए- ए- तिथे जाऊन मग पोलीस यांच्याकडे जायची काय गरज होती? त्यांना माहीत होतं की हे लोक कन्व्हिन्स करतील. आम्ही तर कन्व्हिन्स करतच होतो. सोमवारी दहा लोकांना बोललो आम्ही, we will would have done everything. पण त्यांना वाटलं की हे जर असं केलं तर काही फ्रॉड तर नाहीच आहे, तिला माहीतच आहे, म्हणून तर लोक कन्व्हिन्स होत आहेत ना. त्यांना जे स्वतःचा एजेंडा सेट करायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी पॉलिटिशियन्सला पण इन्व्हॉल्व करून त्यांनाही खोटी माहिती देऊन हे काम केलं आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांना बळ मिळालं आणि त्या बळमुळेच ती पुढे पुढे धावते, कार्यकर्त्यांना पण मागे धावायला लावते आणि ह्याच्यामुळेच हे जीवाचा धोका निर्माण झाला.
पैसे कशासाठी मागितले होते? काय काय मागणी केली?
बघा, मी तेच प्रत्येक वेळा तेच बोलतो, बावीस लाख रुपये म्हणजे काय? बावीस लाख रुपये जर तुम्ही कोणाला डिटेन्शन करून मागत आहे, that will be treated as extortion only. ते कशासाठी पण तुम्ही मागा, मला हे कामासाठी पाहिजे, मला तू बस, तुम्ही पैसे घ्या, तुम्ही कुठेही वापरा, ते मला कसं काय माहीत पडणार आहे? तुम्ही चेक दिले, त्यानंतर काय त्याचा होत आहे आपल्याला काय माहीत आहे? Sir, the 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 method was wrong. तुम्ही बावीस लाख रुपये मागताय किंवा कितीही रुपये मागताय आहे, पण ते पैसे जे मागायची पद्धत आहे that will be treated as extortion. Please never do that, because you know law आहे, सर्व काही आहे, कोणाचा जीव जाऊ शकतो, ठीक आहे. आणि पोरांचं पण भविष्य याच्यात खराब झालं. जे लोक याच्यामध्ये एकदम खूप इन्व्हॉल्व झाले त्यांना काहीच माहिती नव्हती की कोणाचा काय एजेंडा आहे याच्यामागे. मॅडम जातील आपल्या कामाला लागतील, स्टुडंट आहे आता या लोकांची पूर्ण लाईफ.
काय गोंधळ झाला आणि काय मुलांवर अन्याय झालाय असा काही लोकांचा आरोप आहे किंवा संजय वाघुले यांच्यावर तुम्ही आरोप केलाय की त्यांनी खंडणीसाठी धमकावलं किंवा बावीस लाख दे म्हणून सांगितलं, खुलासा करा.
ठीक आहे, जे बावीस लाख रुपये मागितले गेले ते कुठल्या पर्पजसाठी मागितले, जे काय नाव घेतलं गेलं ते त्यांच्या मनात काय असेल ते असेल, पण आम्हाला ज्या पद्धतीने ते पैसे मागितले गेले that we treat as a extortion only, because you will put us है ना की आप बैठो, डिटेन्शन करो, पन्नास लोकांच्या मध्ये जर तुम्ही चेक घेऊन ये, तू जा तू बस, त्याला आम्ही ॲज अ एक्स्टॉर्शन घेतो. कारण तसंच ते घेतलं गेलं. आता तुम्ही कोणाला दरव दरवाजा बंद करून बसवलं, तू जा पैसे घेऊन येणार सोडलं नाही, त्याला काय म्हणा, त्याला काय म्हणतात, त्याला एक्स्टॉर्शनच म्हणतात, त्याची तेच डेफिनेशन आहे, म्हणून ते वर्ड आम्ही वापरलं. एनी which ways त्यांना जे सांगितलं गेलं असेल त्यांच्याकडून ते त्यांनी तसा कॉल घेतला. पण माझं असंच म्हणणं आहे की जर तुम्ही एवढे वरिष्ठ नेते आहेत तर तुम्ही जर समोरचा माणूस सामाजिक आहे, डॉक्टर आहे, तो पण सोशल वर्कर आहे, तर त्यांचाही ऐकून घेतलं पाहिजे होतं. आणि मग किंवा मला ऑफिसमध्ये बोलवलं किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन व्यवस्थित बसून त्याचा चांगल्या पद्धतीने निराकरण झालं असतं तर हे आमच्या जीवाला धोका निर्माण झाला नसता. तेवढीच आम तेवढंच आम्ही बोलत आहे, कारण हे त्यांच्या कंट्रोलमध्ये पण नव्हता. आता काय माहीत आता मागून.